आपण पाहत आहात T-BALAJI.
4 February रोजी आमदार विजय देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली नमो दौड आयोजित करण्यात आली आहे. या नमो दौडच्या अनुषंगाने आमदार विजय देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत त्यांच्या संपर्क कार्यालयात नियोजनाची बैठक पार पडली. या बैठकीस भाजप सरचिटणीस लोकसभा प्रभारी नारायण बनसोडे सर, जितेंद्र पवार सर, महिला शहर अध्यक्ष विजया वड्डेपल्ली, सोलापूर शहर युवा मोर्चा अध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख, शहर उत्तर प्रभारी राजकुमार पाटील, मंडल अध्यक्ष प्रथमेश आनंदकर, देवीदास बनसोडे, अल्पसंख्याक शहर अध्यक्ष जाकीर सगरी, युवा मोर्चा सरचिटणीस पंकज काटकर, रवी कोटमाळे यांच्यासह सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातील नगरसेवक, भाजपाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. नमो दौड यशस्वी करण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करण्याचे आवाहन आमदार विजय देशमुख यांनी केले.
च्या वतीनं आपण रविवारी 4 तारखेला नमो दौड घेण्यात येत आहे. मी परवाच आपल्या आदरणीय पवार सरांना म्हणलं की सर, आमच्या इथं नमो दौड घ्यायचं आहे आणि आपल्याला त्यात विद्यार्थी सहभागी करायचे. सरांनी ताबडतोब त्या दिवशी संध्याकाळी मी शाळेच्या नावं घेतो, त्या शाळेच्या सगळ्या शिक्षकांना बोलिलं आणि ह्याचं नियोजन केलं. छत्रपती शिवाजी प्रशाला, संभाजी शिंदे प्रशाला, सरस्वती प्रशाला, हरिभाई देवकरण प्रशाला, श्राविका प्रशाला, गांधीनाथा प्रशाला, BF Damani प्रशाला, द रा चंडक प्रशाला बाळे, DV Depe प्रशाला बाळे, द का आसावा प्रशाला, सहस्रार्जुन प्रशाला, कुचन प्रशाला, जैन गुरुकुल प्रशाला, अण्णप्पा काडादी प्रशाला, SVC प्रशाला भवानी पेठ, SK Biradar प्रशाला, SR Chandak प्रशाला, विद्यानिकेतन प्रशाला, भीमचंकेश्वर प्रशाला, सिद्धेश्वर बालक मंदिर, रावजी सखाराम प्रशाला, सुरवशी हायस्कूल, जय भवानी प्रशाला, संभाजीराव शिंदे प्रशाला, राज मेमोरियल हायस्कूल या सगळ्यांच्या जवळपास 25 या शाळांना आपण सगळ्यांना पत्र दिलेलं आहे. आणि मला वाटतं की त्या दिवशी, ज्या दिवशी बैठक बोलवली होती त्या दिवशी जवळपास एक 20 शिक्षक आपल्या इथं हजर होते. सगळ्यांनी आपापल्या 5वी ते
आपण पाहत आहात टी.